शेतकरी आणि गोमाता वाचवण्यासाठी आज शिवआर्मी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनाला स्थानिक शेतकरी आणि नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. गोवंश कत्तल करून त्याचे मांस खाण्याच्या प्रथेला आळा घालावा, अशी मागणी आजच्या आंदोलनातून करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की, गोवंशांचा नाश झाल्याने सामाजिक संतुलन बिघडत आहे. गावोगाव हिंस्र प्राणी वाढत आहेत, तर लहान मुलांपासून पशुधनावर हल्ल्याचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे संपूर्ण समाज धोक्यात आला आहे. शेतकरी वाचला तरच गाव वाचेल. गोमाता ही आपली धरोहर आहे, तिचे रक्षण करणे आपले कर्तव्य आहे. सरकारने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा लढा तीव्र केला जाईल. शेतकरी बचाव, गोमाता बचाव या घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलनकर्त्यांनी शासनाला इशारा दिला आहे की, मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात मोठे आंदोलन उभे केले जाईल. DEZ news मराठी प्रतिनिधी अन्सार सय्यद, नदीम जहागीरदार, जयसिंग दुधे, निलेश राणाते.
शेतकऱ्याची जात निर्माण होईल त्या टायमिंगला या सर्व शासनाला या ठिकाणी जाग येईल. मित्रांनो, या वेळेस आज मी तिला आपल्या तालुक्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 हजार या ठिकाणी शेतकरी आहेत, दूध व्यावसायिक आहेत. या 15-20 हजार शेतकऱ्यांपैकी कमीत कमी दोन शेतकऱ्यां म्हणजे दोन शेतकऱ्यांमागं 3 ते 4 भाकड गाय आहेत, 15-16 हजार भाकड गाय आहेत. ज्या 15-16 हजार भाकड गाया करायच्या काय, गाया लागती नाही, दूध 2-3 लिटर देतात. या दूध व्यावसायिक नाही, खाटीक समाज किंवा कुरेशी समाजाला गिराईक नाही. या कुरेशी समाजाचे बांधव भेटले. मध्यंतर आम्ही चर्चा केली, या विषयावरती चर्चा चालत असताना ते कुरेशी समाजाचे बांधव म्हणले, भाऊ याच्यातून मिळतात 2 रुपये आणि 1 रुपये हा वाटल्यावर जातो, हा व्यवसायच नको. या व्यवसायापेक्षा दुसरा व्यवसाय केलेला बरा. हे लोक देखील कुरेशी समाज देखील या कायद्याला वैतागलेला आहे. मित्रांनो, दुधाचा भाव आज 35 रुपये आहे. दुधाची कमतरता भासली. कमतरता कशामुळे भासली का या भाकड जनावरांची कमीपणा, भाकड जनावरांची संख्या वाढली आणि मोठ्या गायांची संख्या वाढली. 2 लाख रुपयाची गाय आज किती रुपयाला जाती मार्केटमध्ये? विचार करा. ज्या गायीची किंमत 2 लाख रुपये होती ती गाय आज 70-80 हजार रुपयाला जाती. जनावरांच्या किमती अतिशय कमी झालेल्या आहेत. ज्या जनावरांच्या किमती 2-2 2.5-2.5 लाख रुपये होत्या, 1.5-1.5 लाख रुपये होत्या, आज मी तिला आपल्या तालुक्यामध्ये 10 लाख लिटर संकलन दुधात व्हायचं दररोजचं, आज ते आपलं 8 लाख लिटर आलं, 2 लाख लिटर दूध घटलंय आणि 2 लाख लिटर दूध घटल्यामुळं ही राज्याची स्थिती आहे. आणि म्हणून शासनानं 35 रुपये बाजार दिला. शासनानं काय 35 रुपये बाजार देऊन आपल्यावरती उपकार केला नाही, परंतु मी या ठिकाणी आपल्या तमाम सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतो की या ठिकाणी येथून पुढं जे आंदोलन होईल, आज मागच्या टायमिंगला 20-25 लोक होते, आज 200-400 लोक आहेत. पुढच्या आंदोलनाला कमीत कमी या ठिकाणी ही नवीन नगर रोड पॅक झालं पाहिजे, अशी गर्दी करा. शेतकऱ्यांनी घरी बसू नका. शेतकऱ्यांनी वासरं पाठवून दिले, शेतकरी घरीच थांबले. शेतकऱ्यांना वाटलं हे वासरं जातील, शेतकरी आलाच नाही. मी या ठिकाणी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आपण तन मन धनानं या आंदोलनामध्ये जाहीर पाठिंबा म्हणजे पाठिंबा द्या, उपस्थित राहा. आपण जर आला शेती वाचेल, दूध धंदा वाचेल आणि दूध धंदा वाचला तरच आपला प्रपंच टिकल. एवढं बोलतो आणि माझी मी या ठिकाणी भाषण संपवतो. तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं या शिवआर्मी संघटनेच्या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि थांबतो.
यानंतर.
जय जवान जय किसान. आज जो काय हा गो हत्याबंदी कायदा निर्माण झाला, पण हा कायदा निर्माण शासन.
शेती करत नाही का? सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी शेती करतात आणि शेतकरी जात म्हणून या ठिकाणी या आंदोलनाला आपण पाहायला जागा नसती. या जातीच्या आंदोलनाकरता आपण सर्वांनी तन मन धनाने होतो. बांधवांच्या वतीनं या ठिकाणी आज हा भाकड जनावरांचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्यावर काहीतरी तोडगा निघावा म्हणून या ठिकाणी हा आज आपण मोर्चा काढलेला आहे. मित्रांनो, आज आपल्या भारताची महाराष्ट्राची आर्थिक व्यवस्था ही शेतीवरती अवलंबून आहे आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये जर शेतीपेक्षा आपल्या दूध धंद्यावरती व्यवसाय हा शेती दूध धंद्यावरती आपली उदरनिर्वाह हा सर्वात जास्त चालत असतो. मागच्या 15 दिवसापूर्वी मागच्या महिन्यात आपण आंदोलन केलं होतं. त्या टायमिंगला आपण 9-10 गोरे आणले होते आणि प्रांत कचेरीमध्ये सोडले होते. या टायमिंगला माणसांपेक्षा गोऱ्यांची संख्या जास्त झाली. साधारणतः 101 गोरे आज या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये आलेले, अजूनही 2-4 गाड्या भरून येत आहे. मित्रांनो, आज आपण खरोखर या शिवआर्मी संघटना असेल किंवा शेतकरी संघटना असेल आणि हा भाकड जनावरांचा
बापाला कोणी नवाली.
आहो गाव असून झाला फिरस्ता, माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता.
गाव असून झाला फिरस्ता, माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता.
ज्याला त्याला हवी या सत्ता, माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता.
ज्याला त्यालाच हवी या सत्ता, माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता.
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता.
काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता.
जय जवान, जय जवान, धन्यवाद.
जय किसान, जय किसान.
धन्यवाद ताई. तसं पाहायला गेलं तर सगळ्या शेतकऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
मेळावा नाहीये, हे सर्व शेतकरी कष्टकरी जनतेचा मेळावा आहे आणि शेतकऱ्याचं कंबरडं ज्या शासन व्यवस्थेने मोडलेलं आहे त्यांनी नेम कोणतेही करावे पण त्याला पर्याय काढावा, हे शेतकऱ्याच्या वतीने त्यांना कळकळीची विनंती करतो ना आग्रह करतो. शेतकरी बंधूंना, आपल्याला कोणाच्या राजकीय विषयावर बोलायचं नाहीये, परंतु या शासनानं या सरकारनं शेतकऱ्याला पर्याय काढून दिला पाहिजे अशी शेतकऱ्याच्या वतीनं कळकळीची विनंती करतो. बोलण्याची बंदी आहे, भाषण दोन शब्द आटोपण्यात घेतो, परंतु हे जे गोरे इथं आणलेले आहेत, भाकड जनावर इथं आणलेले आहेत, त्याचा शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना आम्हाला निर्णय द्यावा, ही सगळी शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. आमच्या सर्व शेतकरी संघटनेच्या वतीनं या मुलांना मी पाठिंबा देतो, या शेतकरी संघटनेला पाठिंबा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
हार्दिक स्वागत करतो आणि अभिवादन करतो की त्यांनी खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थिती लावलेली आहे. शेतकऱ्यांची समस्या ही नुसती शेतकऱ्यांची समस्या नाही आहे, संपूर्ण राष्ट्राची समस्या आहे. कारण भारत हा कृषी प्रधान देश असल्यामुळे भारतातील जवळजवळ 60% लोक हे शेतकरी आहेत आणि त्यांचं गणित हरित क्रांती, धवल क्रांतीनंतर जनावरांवर गोठ्यात बांधलेल्या जनावरांवरती त्यांचं आर्थिक गणित अवलंबून आहे आणि ते गणित शासनाच्या एक गोहत्याबंदीच्या कायद्यामुळे बिघडलेलं आहे. भाकड जनावरं त्यांना सांभाळावं लागत आहे आणि हे भाकड जनावरांचं काय करायचं हा प्रश्न शेतकऱ्यांना आज भेडसावत आहे आणि ती समस्या सोडवण्यासाठी आपण सगळे इथे जमलेले आहात. आपलं खरोखर अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे आणि ही समस्या शासनाने सोडवलीच पाहिजे. कायदा शासनाने बनवला आहे, समस्या निर्माण झालेली शेतकऱ्यांची ती शासनाने सोडवली पाहिजे. म्हणून मी हे जे बांधव जमलेले आहेत, हे जे मोर्चा शेतकरी संघटनेचे आंदोलन चालू केलेलं आहे, त्या आंदोलनाला माझा एक भारताचा नागरिक म्हणून, एक शेतकऱ्यांचा भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं माझं कर्तव्य आहे आणि म्हणून या संघटनेच्या ज्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. जय हिंद, जय भारत.
तरुण.
जन्माला येतात आणि भाकड गायींची अवस्था आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण सर्व शेतकरी आहे. शेतकरी काय असतो हे सर्व व्यापाऱ्यांना सुद्धा माहिती आहे. या दूध उत्पादकावरती, दूध आपल्या तालुक्याच्या 10 लिटर संकलनावरती हा पूर्ण तालुका व्यापारी असेल, पूर्ण संस्था असतील, या सर्व दूध उत्पादकाच्या पैशावरती त्यांचा व्यापार चालतो, त्यांचा सर्व आज चालतं. आणि शेतकरी हा शेतकरी फक्त हे गायी सांभाळले, गोरे सांभाळले, हा व्यवसाय त्यांनी कसा ते एक तर व्यवसाय हा काटेकोरपणे करतात, कुठे दोन पैसे वाचवते त्यांनी या पद्धतीने तो करत असतो. तरी पण त्याचं या शेतकऱ्याच्या सर्व जी लोकांची जी अवस्था झालेली, या अवस्थेकडे सरकारचं लक्ष देण्यासाठी सरकारला वेळ नाही आहे. आणि ह्या लक्ष वेधण्यासाठी या शिवआर्मी संघटनेने जो आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे, या शिवआर्मी संघटनेच्या आंदोलनाला मी माझ्या रायतेवाडी गावाच्या वतीनं, सर्व उत्पादकांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर जाहीर पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो.
ना तुम्ही अडचण काय? एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघटनेच्या नेतृत्वाखाली एक भाकड गाय आणि गोऱ्यांचं करायचं काय याच्यासाठी एक आंदोलनामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये कमीत कमी 25 ते 30 हजार दूध उत्पादक आहेत. एका दूध संघामध्ये 17,000 दूध उत्पादक आणि पूर्ण तालुक्यामध्ये आपल्या
केवढ्याला भरावा लागतो आता, पहिला केवढ्याला भरावा लागत होता. काही मुद्दे आहेत ना, मी कुठं सभेत बोलत नाही, काय नाही काय नाही, काही लोक ऐकती नाही. तर आपण संघटित व्हा, आमदार धरा, ज्या त्या तालुक्यातला कोण आहे आमदार धरा, तू फिरायचं नाही. आमचे हे जर काम करत नाही तर तू आमदार कशाला? म्हणजे माझं म्हणणं लक्षात आलं का? आता आमदारांचं काय झालंय, काय झालंय, किती 40 आमदार किती 2 महिने सांभाळले, कुणी सांभाळले, काय सांभाळले? बरं, मुख्यमंत्री आणि आमदार दोन दोन उपमुख्यमंत्री त्यांच्या मानाप्रमाणे, आणि हे करायला तुम्हाला काय खासे आली? माझे काय काय शेतकऱ्यांचा प्रश्न सोडायला बिघडला कोणतं तुमचं? तरी हे गोरे आहेत ना, त्याच्या तालुक्यातल्या त्या आमदाराकडे नेऊन बांधून टाकायचं. हा आहेत ना आमदार, तो आमदार कोणी असू जाऊ, आपल्याला आमदार कोणाचा आहे याच्याशी काही घेणं देणं नाही, कोणत्या पक्षाचा आहे त्याच्याशी घेणं देणं नाही. आमचे काम करा, आम्ही मतं दिलेत ना.